नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Paranda तालुक्यातील कुंभेफळ येथे भीषण पूर परिस्थिती, शेतींसह पशुधनाचे मोठे नुकसान. माजी आमदार राहुल मोटेंकडून पाठपुरावा. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
गेल्या 30 वर्षाच्या मागं असं कधीच पाणी आलेलं नव्हतं आणि या पाण्यानं खूप असं शेतकऱ्याचं नुकसान केलेलं आहे. जनावरं वाहून गेली, कोंबड्या बकऱ्या वाहून गेलेल्या आहेत, शेतीचं नुकसान झालेलं आहे. आणि जवळजवळ शेतीच्या 1000 फूट इकडं नदीच्या वरलाकडून आणि खाल्लाकडून दोन्ही बाजूनं पूर्ण शेती वाहून गेलेली आहे. शासनानं तात्काळ याला मदत देण्याची कृपा करावी, कारण शेतकऱ्यांनी कुणाकडं मागावं? शेतकऱ्याची बिकट अवस्था झालेली आहे आणि आणखीन जर पाऊस आला तर आणखीन किती नुकसान होईल काय सांगता येत नाही. एकतरी आलेली पिकं हातातून गेलेली आहेत पावसामुळं आणि नंतर आता थोडीफार कशी तरी राहिली तर ती जास्त पाऊस झाल्यामुळं नदीच्या पाण्यानं आणि तळ्याच्या पाण्यानं पूर्णच शेतीचं नुकसान झालेलं आहे. शासनानं याचा विचार करून थोडी शेतकऱ्यांना मदत देण्याची कृपा करावी ही नम्र विनंती.
हॅलो.
हा, राहुल मोटे बोलतो, तहसीलदार साहेब.
हां सर.
काय झालेलं आहे, अजितदादांनी सूचना कलेक्टर साहेबांना त्या साकतच्या माणसं काढण्यासंदर्भात दिलेलं आहे.
हां सर.
त्यांचे PA Deshmukh साहेब आणि मोघे साहेबांना 6 वाजताच मला फोन आलेला होता. तुम्हालाही कॉन्टॅक्ट झाला असेल.
हो, झालं झालं झालं. बोलणं झालं होतं माझं.
नाही, पण आता आपल्याला बोटीवर भागतंय का ते हेलिकॉप्टर एअरलिफ्ट करावं लागेल? नेमकं काय परिस्थिती आहे सध्या?
आता सर आपण बोट पाठवली. आता बोटनी आपण अंदाज घेतोय की बोट तिथपर्यंत जाईल का जिथे रेस्क्यू करायला.
बर बर.
एक 10-15 मिनिटात आपल्याला समजेल आता तिथे पोहोचल्यानंतर.
कलेक्टर साहेबांना गरज पडली तर ते दादाचे पूर्ण इन्स्ट्रक्शन आहे.
आणि
मला देशमुख साहेब आणि मोघे साहेब दादाचे PA सांगितले, तेही सूचना दिल्यात.
हां सर.
परंतु आता क्लायमेट खराब असल्यामुळं सगळीकडं तिथं हेलिकॉप्टरचं काय होतंय तेही चालू आहे प्रयत्न.
हां, तेच तेच झालं. हे वेदर खराब असल्यामुळे आपल्याकडे ते प्रॉब्लेम झाला टेक ऑफला ते.
नाही, ठीक आहे, पण हे बोटीचं प्रयत्न करा, ते दोन्ही आपलं चालू राहू द्या.
नाही नाही, चला बोटीचा प्रयत्न चाललाय सर. आता आपल्या एक 10-15 मिनिटात आपल्याला कळेल की मी बोललो तिथल्या याच्या संदर्भामध्ये. आता बोट पोहोचली तिथे.
चालतंय, काय अपडेट होते ते मला सांगा.
मी कळवतो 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 सर आपल्याला.
हां, कधी दोन्ही सूचना दिलेल्या आहेत.
हां.
माझं स्वतः बोलणं झालेलं आहे दादांशी.
हां, नाही बोलणं झालं होतं, माझं पण बोलणं झालं होतं. बोलले होते माझ्याशी.
हो हो, चालतंय चालतंय. ठीक आहे, मग जरा करून घ्या तेवढं.
Yes sir.